नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. गतवर्षीची दुष्काळी परिस्थिती. गेल्या वर्षी महाराष्ट्रात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक भागांत पुरेसा पाऊस न झाल्यामुळे पीक उत्पादनात मोठी घट झाली. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. विशेषतः कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या परिस्थितीमुळे अडचणीत सापडले होते. बाजारभावातील चढउतार. दुष्काळी परिस्थितीबरोबरच कापूस आणि सोयाबीनला बाजारात अपेक्षित भाव मिळाला नाही. एका बाजूला उत्पादन कमी झाले तर दुसऱ्या बाजूला बाजारभाव घसरले. या दुहेरी आघातामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत. शेतकऱ्यांची मदतीची मागणी. या परिस्थितीत शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीची मागणी केली आहे. अनेक संघटना आणि राजकीय पक्षांनी या मागणीला पाठिंबा दिला आहे. सरकारने देखील शेतकऱ्यांना मदत करण्याचे आश्वासन दिले होते. अर्थसंकल्पातील घोषणा. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयांचे अनुदान देण्याची घोषणा केली होती. मात्र त्यानंतर काही काळ शासन निर्णय निर्गमित झाला नव्हता, ज्यामुळे विरोधकांनी सरकारवर टीका केली होती. शासन निर्णयाची घोषणा. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अखेर राज्य सरकारच्या कृषी विभागाने या संदर्भातील शासन निर्णय म्हणजेच जी आर निर्गमित केला होता. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी स्वतः याची माहिती दिली. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. अनुदानाचे स्वरूप. शासन निर्णयानुसार राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादकांना किमान एक हजार रुपये व कमाल दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टर पाच हजार रुपये अनुदान दिले जाणार आहे. या निर्णयामुळे कापूस उत्पादकांना एकूण एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि सोयाबीन उत्पादकांना दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये असे एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपयांचे अनुदान वितरित केले जाणार आहे. अनुदान वितरणाची प्रक्रिया कशी असेल ती बघूया. सरकारने जाहीर केल्यानुसार हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात म्हणजेच महाडीबीटीद्वारे, त्याला की म्हणतात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने जमा केले जाईल. यामुळे शेतकऱ्यांना त्वरित आणि पारदर्शकपणे मदत मिळेल. शेतकऱ्यांचा प्रतिसाद याच्यावर काय आहे ते बघूया. या निर्णयाचे राज्यातील शेतकऱ्यांनी स्वागत केले आहे. अनेक शेतकऱ्यांनी या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. शेतकरी संघटनांनीही या निर्णयाचे कौतुक केले आहे. राजकीय पार्श्वभूमी. येत्या काही महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महायुती सरकार आता जनतेच्या हिताचे निर्णय घेत आहे. या अनुदानाचा निर्णय देखील याच धोरणाचा एक भाग मानला जात आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येणारे हे अनुदान नक्कीच त्यांच्यासाठी दिलासादायक ठरणार आहे. गेल्या वर्षीच्या नैसर्गिक आपत्ती आणि बाजारभावातील चढउतारामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना या निर्णयामुळे थोडा आर्थिक आधार मिळेल. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.